नर्मदे हर. नर्मदा पायी परिक्रमेचा 67वा दिवस चालू झाला आहे. आता आम्ही करंजियामधून पुढच्या प्रवासाला निघलो आहोत. काल आम्ही अमरकंटकमधून निघलो होतो. पाहू शकता की धुकं आहे मागे. आश्रमातून पुढे निघलो आहोत. हे पहा, थंडी किती आहे. नर्मदे हर. इथे थोडं आश्रम नाही येतं. अमरकंटकपासून 27-28 किलोमीटरपर्यंत आश्रम नव्हतं ना पाणी प्यायची सोय. अजून 2-3 अजून दिंडोरीपर्यंत असंच राहील. थंडी पण खूप आहे. चल चला, मैया ती ताकद सगळ्या गोष्टींना तोंड द्यायची. नर्मदे हर. नर्मदे हर. हर. आज आत्ता आलो आहोत गोरखपूरमध्ये. करंजियापासून 23 किलोमीटरपर्यंत कुठलाही आश्रम नाही आहे. आता डायरेक्ट गोरखपूरमध्ये आलो. तिथं आश्रम आहे, इथे राहायची सोय वगैरे आहे. मंदिर आहे, त्याच्यातच राहायची सोय वगैरे आहे. नर्मदे हर. आम्ही आत्ता थांबलो आहोत गोरखपूरमध्ये, गोरखनाथ मंदिर. गोरक्षनाथांची तपभूमी आहे. इथे पण राहण्याची वगैरे सोय आहे, पण आता आम्ही पुढे चाललो आहोत. हे पहा, गोरक्षनाथाय नमः. हे आहेत गोरक्षनाथ, त्यांचं मंदिर. गुरु गोरक्षनाथाय नमः. त्यांची तपभूमी आहे ही. गोरक्षनाथांची तपभूमी आहे गोरखपूर. आता इथून आम्ही पुढच्या प्रवासाला रवाना होत आहोत. नर्मदे हर. नर्मदे हर. आता आम्ही गोरखपूरमधून निघलेलो आहोत पुढच्या प्रवासाला. चला. ते हर. असलं छान वातावरण झालंय.
हर असलं भारी वातावरण झालं आहे. हे आहेत आमचे परिक्रमावासी, जे सध्या मैयाच्या नामस्मरणात मंत्रमुक्त झालेले आहेत. ह्या ताई आहेत मुंबईच्या. नर्मदे हर. हा, त्यांचा आज दुसरा दिवस आहे परिक्रमेचा. त्यांनी अमरकंटक जे उगमस्थान आहे मैयाचं, तिथून परिक्रमा उचलली आहे, चालू केली आहे त्यांनी. पहा, त्या आपण आमच्या आमच्या पुढे असतात चालायला. दुसरा दिवस आहे तरी आम्हाला ही आमची मैया. आता आम्ही गोरखपूर पासून निघलेलो आहोत पुढे. खूप छान वातावरण झालंय. सगळे घेतले. हर. आज नर्मदा पायी परिक्रमेचा 67वा दिवस चालू झाला आहे. कालचा आमचा मुक्काम होता आशुतोष मा नर्मदा आशुतोष आश्रम रत्ना येथे. हे आहे आश्रम. आतमध्ये खूप मोठा हॉल आहे, पूर्ण झोपण्याची वगैरे सोय आहे, आंघोळीची सोय आहे, टॉयलेट बाथरूम आहे मागं. गोरखपूरपासून 15 ते 16 किलोमीटरवरती आहे. मध्ये कुठलाही आश्रम नाही आहे. इथं सर्व जेवणाची वगैरे सोय आहे. रोडवरतीच आहे आश्रम, चालताने उजव्या बाजूला हे आश्रम आहे आशुतोष मा नर्मदा आशुतोष आश्रम, गोरखपूर. करंजियापासून गोरखपूर आहे 13-14 किलोमीटर आणि तिथून आहे हे परत 15-16 किलोमीटर आशुतोष आश्रम रोडलाच आहे. चांगली व्यवस्था आहे आणि मध्ये कुठेही थांबायची सोय नाही आहे, त्याच्यामुळे हे पहा, हे आश्रमाचा परिसर आहे. मागे पण भरपूर मोठा परिसर आहे. हां, मागे टॉयलेट बाथरूम सगळ्या गोष्टींची सोय आहे. तिकडं आता उशीर झाला. हे पहा, तिकडे टाकी दिसते पांढऱ्या, तिकडे टॉयलेट बाथरूमची सोय आहे, मागे आंघोळीची सोय आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. आज आहे 16 जानेवारी 2025. मा नर्मदा आशुतोष आश्रम येथे आमचा काल मुक्काम होता. छान सोय आहे. अमरकंटकपासून 27 ते 28 किलोमीटर काहीच नाही आहे. डायरेक्ट करंजियामध्ये राय आश्रम म्हणून आहे, राय आश्रम.
राय आश्रम गावातच आहे, थोडं आतमध्ये जायचं, अर्धा किलोमीटर. हां, तिथून मग त्याच्या पुढे डायरेक्ट तिथून निघलो आम्ही. 13 किलोमीटरवरती गोरखपूर आहे. म्हणावी अशी सोय नाही आहे, मंदिर आहे तिथे गोरखनाथांचं. हां, मग तिथून आम्ही परत 17 ते 18 किलोमीटर इथे रत्ना इथे आलो, आशुतोष आश्रम. आता इथून 4 किलोमीटरवरती एक आश्रम आहे, सदाव्रत आहे. सदाव्रत म्हणजे स्वतःच्या हाताने बनवून खाणे. हां, त्याच्यापुढे आहे दिंडोरी. थोडे अमरकंटकपासून थोडे हाल आहेत, त्याच्यामुळे आपल्याबरोबर काहीतरी कॅरी करायचं खाण्यासाठी, नमकीन वगैरे, पाणी. काल जेवण चांगलं होतं, दही, चपाती, सोयाबीन, बटाटा मिक्स भाजी, गूळ होता, भात होता, छान जेवण होतं. वातावरण छान आहे. सकाळचे आता 8ला 5 कमी आहेत. हे पहा वातावरण. नर्मदे हर. मारेवा धर्मशाळा, इथं आश्रम आहे. सराई इथे मा नर्मदा धर्मशाळा आहे, इथे सदाव्रत आहे. सरळ आले की इथं होंडाचं आणि इथं दुर्गा मोटर्स म्हणून आहे, तिथं धर्मशाळा आहे. इथे पहा ही बिल्डिंग आहे, तिथे शेवटचा रूम, सगळं टॉयलेट बाथरूमची सोय आहे, फक्त हाताने करून खावं लागतं. सर्व सामान देतात आपल्याला ते. गाडा सराई येथे रत्नापासून 7 किलोमीटर. नर्मदे हर.